अहो, एक लक्षात घे, असतं मी आता जे कोण बोलले मला काय कोणाची म्हणजे नाव घेऊन कोणाला काय मोठं करायचं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती. जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओठात असतं. आणि मला काय याच्यातनं म्हणजे काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय ते कधी विचार केला. कसं आहे, प्रत्येकाची विचार असते, विचार करण्याची पद्धत असते. आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा. देवाने सद्बुद्धी द्यावी त्या अशा लोकांना की जरा आपला ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे. प्रत्येक ह्याच्यात राजकारण आण- आणून चालत नाही. आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असते तर ते आता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात आहे मराठा समाजात किंवा कुठल्या समाजातले असो, कुठल्याही धर्मातले, जाती धर्मातले असो, त्या तिथे असं बोलले असते, प्रत्येकाला वाटतं ना की आपल्याला मदतीचं हात मिळायला पाहिजे. आणि का नाही?